निर्मळांच्या पाठीशी असलेला डोंगरपट्टा अचानक प्रकाश सोळंकेच्या पाठीशी का राहिला? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चौरंगी लढत होताना आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ह्या लढतीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा काहीसा संघर्ष देखील झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रकाश सोळंके, मोहन जगताप हे मराठा चेहरा म्हणून होते, तर दुसरीकडे ओबीसी चेहरा म्हणून महादेव निर्मळ व बाबरे मुंडे ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. डोंगरपट्ट्याकडून महादेव निर्मळ यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत असल्याचे पाहण्यास मिळत होते, कारण डोंगरपट्ट्यामध्ये ओबीसी समाज खूप मोठ्या संख्येने असल्यामुळे महादेव निर्मळ यांच्या पाठीशी हा समाज खंबीरपणे उभा राहील असं वाटताना चित्र आपल्याला पाहण्यास मिळत होते. परंतु दोन ओबीसी उमेदवार ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याने ह्या ठिकाणी काहीसा मतदाराचे विभाजन झाल्याचे देखील पाहण्यास मिळाले आहे. डोंगरपट्ट्यातील मतदारांच्या खंबीर साथीमुळे व माजलगाव मतदारसंघामध्ये असलेल्या ओबीसी मतदार बांधवामुळे महादेव निर्मळ हे माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी होतील असं चित्र आपल्याला पाहण्यास मिळत होतं. परंतु जो डोंगरपट्टा महादेव निर्मळ यांच्या बाजूशी होता तोच डोंगरपट्टा अचानक प्रकाश सोळंके यांच्या बाजूशी उभा राहिल्याने आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. माजलगाव शहर, माजलगाव तालुक्यातून मोहन जगताप यांना चांगल्या प्रकारे लीड मिळाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले. त्यानंतर मग प्रकाश सोळंके यांना वडवणी शहर, वडवणी तालुक्यामधून चांगल्या प्रकारे लीड भेटत होती. त्यानंतर अटीतटीचा सामना होईल असं वाटत असतानाच जो डोंगरपट्टा महादेव निर्मळ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत होता त्याच डोंगरपट्ट्यातील ओबीसी समाजाने शेवटच्या वेळेस प्रकाश सोळंके यांच्या बाजूशी उभा राहणं पसंत केल्यामुळे प्रकाश सोळंके यांचा विजय झाल्याचे आपल्याला ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळाले आहे. महादेव निर्मळ यांचा विजय डोंगरपट्ट्यातील ओबीसी समाज करेल असं पहिल्यापासून वाटत होतं, परंतु निकालानंतर काहीसे चित्र बदलल्याचे आपल्याला ह्या मतदारसंघामध्ये पाहण्यास मिळालेले आहे. हा डोंगरपट्ट्यातील ओबीसी समाज हा धनंजय मुंडे यांच्या झालेल्या शेवटच्या सभेमुळे प्रकाश सोळंके यांच्या बाजूने उभा राहिला असल्याचे देखील आता माजलगाव मतदारसंघामध्ये बोललं जात आहे. धनंजय मुंडेच गेम चेंजर ठरल्याचे ह्या ठिकाणी बोलले जात आहे. ह्याचमुळे महादेव निर्मळ यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहणारा डोंगरपट्ट्यातील ओबीसी समाज शेवटच्या घटकाला प्रकाश सोळंके यांच्या बाजूने उभा राहिल्याचं आता बोललं जात आहे. खरंच डोंगरपट्ट्यातील ओबीसी समाज हा धनंजय मुंडे यांच्या झालेल्या सभेमुळेच प्रकाश सोळंके यांच्या बाजूने उभा राहिला का, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.